tahawwur राणाला भारतात आणलं जाण्याचा मार्ग मोकळा झालाय आणि tahawwur राणाला अमेरिकेनं भारतीय एजन्सीच्या ताब्यात दिल्याची बातमी आता समोर येते. त्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तानचा नापाक चेहरा भारताला जगासमोर उघडा करण्याची आणखी एक संधी मिळाली. हे केंद्र सरकारचं अत्यंत मोठं यश आहे आणि यानिमित्तानं केंद्र सरकारची दहशतवादाविरोधात झिरो टॉलरन्स पॉलिसी पुन्हा एकदा पाहायला मिळते. आज tahawwur rana भारतात येण्याचा मार्ग मोकळा कसा झाला, भारताच्या प्रयत्नांना कशा प्रकारे यश मिळालं, आता भारतात आणल्यावरती tahawwur राणाचं काय होणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची आहेत. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. सव्वीस अकराचा तो दहशतवादी हल्ला आजही आठवला की अंगावरती शहारे येतात. एकशे सहासष्टपेक्षा जास्त निरपराध व्यक्तींचा जीव गेला होता. साठ तास मुंबई दहा दहशतवाद्यांच्या ताब्यात होती. अवघ्या जगाचं याकडे लक्ष लागलं होतं आणि मुंबईचा तो हल्ला आजही प्रत्येक भारतीयाच्या अंगावरती ओढला गेलेला ओरखडा आहे, जो कधीच विसरता येऊ शकत नाही. त्यात आधी कसाबला शहीद तुकाराम ओंबळे यांच्या अतुलनीय साहसामुळे जिवंत पकडण्यात आलं आणि पाकिस्तानचा अतिरेकी चेहरा जगासमोर भारताला उघडा करण्यात यश आलं. त्यानंतर अर्थात या हल्ल्याच्या मास्टरमाइंड tahawwur rana भारतीय एजन्सीचं लक्ष होतं. दोन हजार तेवीस साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली होती, तेव्हाच राणाला भारताच्या ताब्यात देणार असल्याचं ट्रम्प म्हणाले होते. tahawwur rana त्याचा मित्र डेव्हिड हेडली याच्यासह डेन्मार्कमध्ये मुंबईवरती हल्ला घडवून आणण्याचा आणि हल्ल्याची योजना आखल्याच्या आरोपाखाली दोन हजार तेरामध्ये दोषी आढळला होता आणि अमेरिकेनं त्याला चौदा वर्ष तुरुंगाची शिक्षा सुनावली होती. मे दोन हजार तेवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेला गेले असता तिथं ट्रम्प यांनी राणाला भारतात सुपूर्द करण्याची घोषणा केली होती आणि आज त्याची अंमलबजावणी होताना पाहायला मिळणार आहे. सारं काही नियोजनानुसार झालं तर tahawwur राणाला घेऊन विमान आज रात्री किंवा उद्या म्हणजेच दहा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच गुरुवारी सकाळी दिल्लीत आणलं जाईल आणि तिथं त्याला एन I A कोठडीत ठेवलं जाईल. मग त्याला मुंबईत आणून त्याच्यावरती खटला चालवला जाईल. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्या प्रयत्नांचं हे यश आहे, याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण अमेरिकेचे माजी राष्ट्रपती जो बायडेन यांच्या काळात जयशंकर यांनी राणाच्या प्रत्यार्पणाची मागणी केली होती. राणाला मुंबईत आणलं तर त्याचा आर्थर रोडच्या त्याच अंडा सेलमध्ये त्याला ठेवण्यात येईल जिथे अजमल आमिर कसाबला ठेवण्यात आलं होतं. tahawwur rana कोण आहे त्यावरती एक नजर टाकूयात. मुंबईच्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड. एकोणीसशे एकसष्ट साली जन्मलेला राणानं पाकिस्तानी लष्करात डॉक्टर म्हणून काम केलं. एकोणीसशे नव्वद साली तो पत्नीसह कॅनडाला गेला, तिथलं नागरिकत्व मिळवलं. त्यानंतर तो शिकागोला स्थायिक झाला. तिथं तो इमिग्रेशन कन्सल्टन्सीसह वेगवेगळे व्यवसाय करत होता. जेव्हा हेडलीनं मुंबई हल्ल्याची आखणी केली होती तेव्हा राणाही त्याच्यासोबत होता. आपल्या वारंवार मुंबई दौऱ्याचा संशय येऊ नये म्हणून राणानं मुंबईत ट्रॅव्हल एजन्सीची शाखा उघडली होती. लष्कर ए तोयबाच्या सांगण्यावरून ही शाखा उघडण्यात आली होती.
मुंबई पोलिसांनी आपल्या आरोपपत्रात तहव्वूर राणाचा उल्लेख केला होता. ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी एफ बी आयने शिकागो विमानतळावरून राणा आणि हेडली यांना ताब्यात घेतलं होतं. आपल्याला भारताकडे प्रत्यार्पण करू नये अशी याचिका राणानं अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टात केली होती. मात्र कोर्टाने ती याचिका फेटाळून लावल्यानं आता राणा चिंतेत आलाय. भारतात प्रत्यार्पण करणं म्हणजे मृत्यूदंड आहे असं राणा म्हणालाय. सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेत राणाच्या वकिलांनी त्याला मूत्राशयाचा कर्करोग, मूत्रपिंडाचा आजार, दमा, पार्किन्सन्स अशा व्याधी असल्याचं म्हटलं. मात्र कोर्टानं त्यांची याचिका फेटाळून लावली. आता राणा मुंबईत येणार, त्याच मुंबईत ज्या मुंबईची अवस्था त्याच्या त्या प्लाननं अत्यंत भीषण केली होती. आता राणा भारतात आल्यावरती भारत कशा प्रकारे दहशतवादाला भीक घालत नाही हे पुन्हा एकदा जगासमोर तर येणार आहेच, पण त्या एकशे सहासष्ट निरपराध बळींना न्याय मिळणार आहे, ज्यांना कसाब आणि त्यांच्या साथीदारांच्या अंधाधुंद गोळीबाराला सामोरं जावं लागलं होतं. शहीद तुकाराम ओंबळे यांच्या आत्म्याला न्याय मिळणार आहे. बाकी राणाचं म्हणाल तर तो फाशीचा दोरखंड त्याची अत्यंत आतुरतेने वाट पाहतोय आणि तिथला जल्लादही. तुम्हाला भारताची ही कूटनीती कशी वाटली? एस जयशंकर यांचे प्रयत्न तुम्हाला कसे वाटले? तहव्वूर राणाचा अंत कसा होणार याबद्दल काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.